भिंगर शहर बंद डॉ बाबासाहेब आंबेडकरांविरुद्ध पत्रक प्रकरणावर तीव्र संताप छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविरुद्ध आक्षेपार्ह पत्रके भिरकावल्याच्या शहरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे या निषेधार्थ आज संपूर्ण भिंगार शहर पूर्णपणे बंद ठेवण्यात आले भिंगार आलमगीर येथील आरोपी फरीद सुलेमान खान यांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविरुद्ध आक्षेपार्ह मजकूर असलेली पत्रके भिरकावल्याने नागरिक समाजप्रेमी व आंबेडकरी बांधवांमध्ये तीव्र रोष व्यक्त केला जात आहे पोलिसांनी आरोपीला अटक केली असली तरी या प्रकरणामागील मास्टर माइंडचा शोध या घटनेच्या निषेधार्थ भिंगार शहर आज पूर्णत बंद ठेवण्यात आले असून व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने आपली आस्थापने बंद ठेवून निषेधात सहभाग नोंदवला बंदच्या काळात शहरभर शांततेत वातावरण असलं तरी नागरिकांच्या भावना तीव्र आहेत या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार शोधून त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी विविध भिंगारवासियांनी सामाजिक संघटनांनी केली आहे दरम्यान पोलीस प्रशासनाने शहरात बंद दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे शहरात बाबासाहेब आंबेडकरांविषयी अशा प्रकारचे आक्षेपार्ह लिखाण सा हा सामाजिक सलोख्याला तडा देणारा असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे बाबासाहेब नालायक तरुणाने जे काही लिखाण केलं आणि तो कागद नगर येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे चौकात कागद थकला आणि समाजात जो प्रयत्न केलेला आहे त्या गोष्टीचा आम्ही सर्व भिंगारचे व्यापारी आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते जाहीर निषेध करतो आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही स्वयंस्फूर्तीने सर्व व्यापाऱ्यांनी सगळे आमचे व्यवहार बंद ठेवून या गोष्टीत सहभागी झालेले आहोत तर शासनाने अशा प्रवृत्ती विधु कडक पावले उचलावीत कठोर कारवाई करावीत आणि या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आज या ठिकाणी भिंगार शहरामध्ये बंदचा माहोल चालू आहे आपण पाहतो कि गेल्या सोमवारी एका झियादी प्रवृत्तीच्या आरामखोराने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामध्ये पुलावरून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह लिखाण करून ती पत्रके त्या ठिकाणी भिरकवली ती पत्रके भिरकवित असताना पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी त्यांच्या कार्यतत्परतेने तो आरोपी चोवीस तासाच्या आत त्या ठिकाणी अटक केला तो अटक जरी केला असला तरी त्यामुळे पुढचा संघर्ष जरी टळला असला तरी हा जो जियादी प्रवृत्तीचा आरोपी आहे त्याचं जी स्टेटमेंट आहे की मला या माग दंगल घडवायची होती मला शहर अशांत करायचं होतं की हा जो त्यांनी नवीन प्रकारचा झियात सध्या आणलेला आहे दंगल झियात की अशा पद्धतीचा कोणत्या तरी एका महापुरुषाबद्दल काहीतरी बोलायचं त्यांचा अवमान करायचं आणि त्या माध्यमातून शहर अशांत करायचं दंगली घालवायचं तर पोलीस प्रशासनाचे आम्ही प्रथमतः आभार मानतो की त्यांनी चोवीस तासाच्या आत हा आरोपी अटक केला आणि आंबेडकरी समाजाचा सा त्या ठिकाणी असणारा पुढचा संघर्ष हा थांबवला भिंगार शहर बंद ठेवण्याचं कारण एवढंच की हा जो फरीद सुलेमान खान आहे हा भिंगार आलमगिरी येथील रहिवासी आहे त्याचं जे दुकान आहे ते आमच्या गौतम नगर परिसरात तो त्या ठिकाणी मेडिकल चालवतो आम्ही एस पी साहेबांना विनंती केली की याचा जो मेडिकलचा परवाना आहे हा परवाना कायमस्वरूपीचा त्या ठिकाणी त्याचा रद्द करावा आणि आज आमच्या भिंगार शहरातील तमाम आमच्या व्यापारी बंधूंनी तमाम आंबेडकरी चळवळीच्या बंदच्या हाकेला प्रतिसाद दिला आणि सर्वांनी आज त्यांची आपापली व्यवसाय ही बंद ठेवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अवमान झाला या अवमानाच्या निषेधार्थ सबंध व्यापारी बंधू आज आंबेडकरी चळवळीच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उभा आहेत त्याबद्दल त्या मी भिंगार शहरातील तमाम अम्ब... आंबे आंबेडकरी चळवळीच्या वतीने तमाम व्यापाऱ्यांचे मनपूर्वक असे आभार मानतो आणि जाता जाता एवढंच सांगतो की काही ध्यादी प्रवृत्तीचे लोक हे त्याचा निषेध करण्यासाठी त्या ठिकाणी गेले निषेध करत असताना येत्या त्याची बाजू मांडून आले काय बाजू मांडली तर त्या व्यक्तीचा घरचं चांगलं आहे हे व्यापारी लोक आहे या असं करणार नाही त्याला कुणीतरी करायला हवलं हे व्यापारी लोक त्याला व्यापार करत तुझ्या घरी घेऊन व्यापार कर या अशा पद्धतीचे दंगल घडवणारे व्यापार हे लोक झियादी लोक करतात तुम्ही निषेध करायला जातात बाजू मांडून येतात हे जे ज्या कोणी झियादी गेले होते त्यांचा देखील या ठिकाणी मी तमाम आंबेडकरी समाजाच्या होतील त्यांचाही निषेध व्यक्त करतो आणि उद्या रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भीम शक्ती आणि शिवशक्तीचा प्रचंड विराट असा मोर्चा आहे तो आपल्या छत्रपती शिवाजी महाराज मार्गे महामानव डॉक्टर मार गे। दिल्ली गेट या ठिकाणी सांगता होणार आहे मी तमाम तमाम आंबेडकरी समाजातील कार्यकर्त्यांना अहिनगर जिल्ह्यातील तमाम कार्यकर्त्यांना ही विनंती करतो की उद्या आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या मोर्चात सहभागी व्हावं हो। धन्यवाद जय भीम जय शिवराय जय श्रीराम जय जय भीम दोन दिवसापूर्वी जे काही प्रकार घडला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करण्यात आली काही चुकीचे पत्रक लिहून अवमानकारक असं मजकूर लिहून ते फेकण्यात लि, आले आणि महामानवांची विटंबना केली तर आम्ही आज भिंगार शहर हे बंद ठेवलं आहे तर सर्व भिंगार शहरातील व्यापारी असो किंवा दुसरे व्यावसायिक असो यांनी या बंदला पूर्ण समर्थन दिलं आहे तर आमचं पण या बंदला विश्व हिंदू परिषद बजरंग दल व सकल हिंदू समाज यांचंही समर्थन आहे आणि जे काही हे जिहादी कृत्य घडवण्याचा प्रकार चालू आहे दोन समाजामध्ये विनाकारण वाद लावायचे जे काम चालू आहे तर या जिहाद्यांना मी सांगू इच्छितो की कि तुम्ही कितीही शिवशक्ती आणि भीमशक्तीला तोडण्याचा प्रयत्न केला तर हे तुम तुमचे मनसुबे पूर्ण होणार नाही तर मी तुम्हाला सांगतो पुढच्या वेळेस जर कोणत्याही महापुरुषांचा तुम्ही अपमान करत असाल तर तुम्हाला जशा तसं उत्तर देऊ जय श्री जय श्रीराम जय भीम अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा